फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. कशा आहे?
आता गुड नाईट होत आली.
अजून तर गुड इव्हनिंगच आहे. आठ वाजले, आठ नाही साडेआठ झाले मित्रांनो. आमचा चाललाय स्वयंपाक. आज मला स्वयंपाक करायला काय झालं मित्रांनो, उशीर झाला. आज मंदिरात गेली आणि मंदिरात सुद्धा गर्दी होती, मग तिथे मला एक तास लागला.
मंदिरात गेली मम्मी, लय उशीर झाला. मग परत भाजीला गेली, परत लय उशीर झाला.
<laughs> आज मग
मग घरात आली, स्वयंपाक केला, परत लय उशीर झाला.
स्वयंपाक केला कुठे, अजून करते मित्रांनो. एका वरण भात झाला आहे, इथे पनीरची भाजी केली आहे मस्तपैकी. आज जेवणाचा बेत आहे. पनीरची भाजी आज मटर पनीर आहे.
मलाही पनीर आहे का? मटर मटर कशाला टाकते?
हा, मटर पनीर मग तर नको खाऊ तू.
मटर पनीर छान नाही लागत.
हाय
आता मटर वेगळी काढायला किती वेळ जाईल?
हा, साईडला काढून ठेवायची. हे मटर, हे वटा पनीर, हे मटर, हे पनीर, असं करायचं. <laughs> आम्हाला तर खूप आवडते मित्रांनो मटर आणि पनीर. तर चला मित्रांनो, आता मी भिजवते पीठ. काय झालंय, मला सुद्धा इतकी भूक लागली यार. आणि नऊ वाजले आणि
आज तर गॅस संपला होता म्हणून मम्मीने दुपारी अडीचला कॉफी पिली, अडीच वाजता.
कंटाळा केला लावायला. मला कंटाळा आला. एवढा मोठा सिलेंडर घ्यायचा, लावायचा. हालाकी सिलेंडर होता डबल, पण मीच कंटाळा केला. म्हटलं जाऊ दे आता हिमांशू आल्यावर कळले. हिमांशूने लावला.
आल्या आल्या कसं काम करून घ्यायचं असं.
मग काय, थोडस मुलांनी करायला पाहिजे. तर मित्रांनो, आता माझं चालू आहे भाजी आणि चपाती.
ए गप्पे, शिंकी येत नाही.
हिमांशू करत होता अभ्यास. म्हटलं जाऊ दे, एखादा ब्लॉग बनव हिमांशू, छोटा मोठा कसं काय असे ना.
छोटा मोठा
एखादा ब्लॉग नाही टाकला तर आम्हाला सुद्धा करमत नाही, हो ना.
चैन पडे ना मला.
हे बघा, सकाळच्या साठी पण सोय करून ठेवली आहे. सकाळची गवार निवडून ठेवली आत्ता आणलेली, आणि लसूण, लसूणचा लक्षातच नाही आहे वाटण. तर चला मित्रांनो, आता मी चपात्या करणार आहे. हे बघा, तनिष्का आमची मुद्दाम शिंकते, नाकात बघा कशी घालतीये रुमालाची वळ.
रुमालाची काय गोल पुडी करते आणि नाकात टाकाते.
<laughs> हा,
बघा, शिंकी तर येत नाही, नुसतं नाटक करते शिंकायचं.
शिंकता येत नाही.